ओम नमो आदेश मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुंजाबद्दल विशेष माहिती व मच्छिंद्रनाथांच्या सोबत युद्धासाठी एक कोटी भूतावळ घेऊन आलेला हा मुंजा, त्याबद्दल सविस्तर कथा. तर मित्रांनो, या संदर्भात माहिती आपल्याला Navnath भक्तिसार या ग्रंथामध्ये मिळते. या ग्रंथाचे रचयिते धुंडीसुत मालुकवी यांनी Navnath भक्तिसार या ग्रंथाच्या पाचव्या अध्यायामध्ये मुंजाबद्दल एक ओळीमध्ये विशेष माहिती दिलेली आहे. ज्यावेळी चैतन्य सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज व भूतांचा राजा वेताळ यांचे बारा मल्हार या ठिकाणी युद्ध होते तेव्हा वेताळ हा भूतांचे महानायक आहे, यांना त्यांच्या सर्व भूतांसह युद्धाला येण्यासाठी आमंत्रित करतो. तेव्हा भूतांचे जे महानायक आहे जसे की महम्मद, महिषासूर, धुळोवान, बाबर, झोटिंग असे भूतांचे जे वेगवेगळे नायक आहे ते त्या ठिकाणी येतात व तेव्हा वेताळाने यांच्यासोबत मुंजाला सुद्धा त्या ठिकाणी आमंत्रित केले होते व हा मुंजा एक कोटी भूतावळ घेऊन युद्धामध्ये सामील झाला होता. तुम्हाला तर माहितीच आहे, शक्यतो मुंजाचे जे ठाणे असते ते पिंपळाखाली असते व पिंपळामध्ये भगवान विष्णूचा सहवास असतो व त्यामुळे मुंजाला विष्णुपद प्राप्त झालेले आपल्याला समजते. म्हणून या ग्रंथाचे रचयिते धुंडीसुत मालुकवी यांनी सांगितले आहे की या ग्रंथाच्या पाचव्या अध्यायामध्ये एक ओवी आलेली आहे. ती ओवी पुढीलप्रमाणे: मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणून वीरांत त्याचा संचार, तोही एक कोटी भार घेऊन या मिळाला. म्हणजे एक कोटी भूतावळ घेऊन हा मुंजा युद्धाला सामील झाला होता व हा नरसिंहाचा अवतार असल्यामुळे त्याची गणना या बावन्न वीरांमध्ये केली जाते. व जेव्हा मच्छिंद्रनाथांची व या भूतांच्या नायकांचे युद्ध सुरू झाले त्यावेळी मच्छिंद्रनाथ महाराजांनी या भूतांच्या नायकांविरोधात दानवास्त्र या मंत्राचा जप करून त्यांच्याविरुद्ध दानव निर्माण केले व प्रत्येक या भूतांच्या नायकांना एक एक दानव भिडला. जेव्हा मुंजाला मालिबल नावाचा राक्षस भिडला, युद्ध हे इतके तीव्र स्वरूपात झाले होते की एक दिवस आणि एक रात्र अखंडपणे हे युद्ध सुरू होते. शेवटी मच्छिंद्रनाथ महाराजांनी वासव शक्तीचा वापर करून भूतांचा राजा वेताळ याला घायल केले व वेताळासह सर्व भूतांचे नायक मच्छिंद्रनाथ महाराजांना शरण गेले व मच्छिंद्रनाथाच्या अधीन राहून त्यांची सर्व कार्ये करून देऊ असे अनेक वचन त्यांनी मच्छिंद्रनाथ महाराजांना दिले.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात मुंजा हा सुद्धा खूपच प्रखर आणि शक्तिशाली पिशाच योनीतील दैवत आहे. कथा आणि तांत्रिक विधी करणारे साधक सांगतात की मुंजा मंदिरामध्ये जाऊन कोणतेही मंत्र उच्चारू शकतात, त्यांच्यामध्ये इतकी शक्ती असते. मुंजापासून सुटका मिळवणे खूप अवघड असते. तुमच्याही परिसरात जर कुठेही या मुंजाचे देवस्थान असले तर त्याचे दर्शन तुम्ही अवश्य घेत चला व अशाच अजून नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.